राधानगरी प्रादेशिक वनविभागाचे कर्मचारी कसबा तारळे दुर्गमानवाड रोडवरती गस्त घालत असताना बुरंबाळी नजीक टेम्पोतून अवैध लाकूड वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. वनाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अधिक चौकशी करत वाहतूक परवान्यासंबंधी विचारलं असता मिळून आला नाही. अवैधरित्या खैर लाकूड तोडून वाहतूक होत असल्याचं उघडकीस आल्यानं टेम्पोसह लाकूड असा सुमारे सात लाखांचा मुद्देमाल प्रादेशिक वन विभागानं ताब्यात घेतलाय. संशयित आरोपी भुदरगड तालुक्यातील हेदवडे येथील अरविंद मारुती हरणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी वैभव मंगेश परब यांच्यावर भारतीय वन अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या कारवाईत राधानगरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल पाटील, सरवडे मंडलचे वन वनपाल संजय कुमार भाट, वनरक्षक अशोक संकपाळ, जे एस साबळे, धोंडीराम सुतार यांनी सहभाग घेतला होता. अधिक तपास वनाधिकारी करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
आज रोजी दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस राधानगरी रेंज या ठिकाणी गस्त करत असताना अ, दुर्ग मानवाड या ठिकाणाहून गुप्त बातमी अशी मिळाली की खैर अ, माल एका गाडीतून दुसऱ्या गाडीत भरण्यात येत आहे. तरी जागेवर जाऊन पाहणी केली असता तसेच पासाची त्या मालक गाडी मालकाकडे विचारणा केली असता कोणत्याही पद्धतीचा पास नसल्याचे दिसून आले आणि गाडीमध्ये खैर प्रजातीचे लाकूड आढळून आले. त्यामुळे सदर अ, व्यक्तींवर अ, अवैध वाहतुकीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि अ, चौकशी कामी दोन गाडी आणि खैराचा मुद्देमाल असा जवळपास सात लाख रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. तरी पुढील तपास याबाबत चालू आहे.
अंदाजे किती रक्कम आहे सर?
सात लाख रुपये रक्कम सांगितलं.
ठीक.